नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक बरी आहेत ना? चला, आजची रेसिपी आहे झटकीपट बकऱ्याचा भेजा कसा बनवायचा आणि ते पण सुवर्ण बनवणार आहे. तर नक्की बघा तुम्ही कसा बनवताय कसं ते नाही काय. ठीक आहे, चला चालू करूया आता आपण. बाहेर घेतले हे बघा, अद्रक टाकते, लसूण टाकते, खोबरं टाकते आणि कोथिंबीर टाकते. आता हे सगळं वाटून घ्यायचं आहे बघा आता आपण. ठीक आहे, चला आता आपण कांदा टाकूया तेलावर, बघून घेऊ शकता. आता कांदा चांगला भाजायचा, खुरपूत चांगला भाजायचा एकदम मस्तपैकी. चला हे चांगलं हलवते बघा. तोपर्यंत आपण मसाला वाटून घेऊया. ठीक आहे, तोपर्यंत कांदा भाजतोय तोपर्यंत मिक्सरमध्ये आपण वाटून घेऊया. ठीक आहे, चला चला कांदा परत आपण हलवूया, परत अजून गॅसवर ठेवूया. हा बघा भेजा आहे, बकऱ्याचा भेजा आहे. तर बनवूया आपण, एकच भेजा आहे. आता बघा हे आपला कांदा चांगला भाजत आलेला आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला हळद, गरम मसाला, धनिया हे सगळं टाकायचं आहे. टाक ना धनिया मसाला. हे बघा हे धनिया पावडर आहे. कधी बी तेलावर टाकायचं, उलट्यावर नाही टाकायचं, शिकायचं जरा, उलट्या साईडला करायचं. टाका पटा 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 टाकायचं, गॅस चालतो आहे तो पटकन टाका. टाक हळद टाक, लाल तिखट टाक. हळद टाकले का? लाल तिखट टाक, अजून थोडंसं टाकते. हां, मीठ टाक, टाकलं हलवा. चला आता तो मसाला भाजलेला तो भाजून घेतलेला आहे. मला कसं आहे करायचं नाही ना, मग सुवर्णा सांगते एकदम. टाकते मसाला भाजलेला वाटलेला टाक. चला हे मसाला आहे ना टाकते बघा, त्यातला थोडासा टाकते बघा. हे बघा बघू शकता चांगला मसाला. आता चांगला मसाला भाजून भिजल, खूप छान आहे. चिकन मसाला टाकला का? ठीक आहे, ह्या मसाला चांगलं हे करून घेऊया आपण, भाजून घेऊया आपण. बघा बघा मसाला छान भाजत आहे, बघू शकता तुम्ही एकदम. चला आता कोथिंबीर टाकायची आहेत बघा. चांगला मसाला भुजतोय बघा शकता तुम्ही. आता हे आपल्या ह्याच भाजकं टाकायचं थोडंसं. हे भाजकं कसं असतं, डाळ्याचं असतं, चण्याचं डाळ असते बघा. आणि मग हे भाजकं टाकायला लागतं, एक चमचभर टाका बघा सुवर्ण.
मला बनवायचं नाही ना, आमच्या घरात देव आहेत ना, तर चालत नाही आमच्या इथं शिवता शिवत. तर एक झालं की दुसरं चालू होतं आहे बघा. आता ह्याला बघा चांगला मसाला भाजायचा आहे अजून. तुम्हाला तेल टाकायचं तुम्ही टाकू शकता, पण ह्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं. आपल्याला जास्त तेल टाकायचं गरज नाही, ह्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं. म्हणजे पाणी टाकल्यानंतर काय होतं माहिती आहे का, मसाला चांगला भुजतो एकदम. हे बघा, हां बस असा मसाला भाजायचा, कारण आपल्याला तेल नाही टाकू शकत, बरोबर आहे का नाही. तर हा मसाला असा भाजायचा बघा, थोडंसं पाण्याचा सुटायला देऊन सुद्धा स्लो ठेवून द्यायचं एक 10 मिनिटासाठी एकदम. ठीक आहे, चला बघा आता हे मसाला चांगला भाजलेला आहे, मस्तपैकी एकदम खुशबू येते एकदम. आपल्या ह्याच्यामध्ये भेजा सोरायचा आहे. आता जो आपण भेजा कापायचा नाही काहीच नाही, असं सोरायचा. हा आता हलका हलका कारण हे लई नाजूक असतं. ठीक आहे, हां असं करायचं. ठेवून दे आता, झाकून ठेवून दे जरा. आता झाकून ठेवायचा एक 5 मिनिटासाठी स्लो ठेवून द्यायचा एकदम. ठीक आहे, खोलायचं आपलं हे बघा 5 मिनिटं झालेले आहेत. ते मसाला खोलूया, कारण आपण लास्टलाही टाकलं होतं ना भाजकं, ते भाजकं बी भाजायला पाहिजे चांगलं. हे बघा तेल सुटायला लागले. आता हलवायचं नाही, हलवायचं नाही. आता ह्याचं पाणी वाटायचं, पाणी अजिबात हलवायचं नाही, पाणी वाटायचं, पाणी भेजा तुटायला नाही पाहिजे. उलट्यानं वट पाणी म्हणजे उलट्यानं सगळं धुवून निघतंय. आता हलव हलव हलका हलका हलव. हां बघा बरं, म्हणजे भेजानं तुटणार नाही, भेजाला तोडायचं नाही कधी पण. ठीक आहे, अजून टाका पाणी, टाक भाकरी, अजून पाणी टाक थोडंसं शिजून चांगलं, बस. ठीक आहे, आता ह्याला आपण चांगलं शिदा कराय, वाकडी करे नको करू. आमच्या सुवर्णाला मी भेजा शिकवला झटकीपट करायला, तिने कधी बिचारीने कधी बनवलंच नाही, तर मी तिला म्हटलं चल तुला शिकवते मला झटकीपट एकदम. ठीक आहे, तर भावानं कसं वाटतं कसं नक्की सांगा कमेंटमध्ये. आता याला उकळी आणायचं आहे आणि उकळी झाली की स्लोवर ठेवायचं एकदम. 10 मिनटं 15 मिनटं तुम्ही स्लोवर ठेवू शकता एकदम, बघू शकता एकदम. ठीक आहे, आणि ह्याच्यामध्ये आपलं चिकन आहे, तर चिकनची रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे सुवर्णाची पण, तरी मी तुम्हाला आता नाही दाखवू शकत, तर दाखवायचं असेल तर बघू बनवले किंवा नाही बनवून. ठीक आहे, आणि हे आपलं हे आहे. तर कसं वाटतं कसं नाही नक्की सांगा. आता ह्याला उबल येईन बघा. ठीक आहे, आणि उकळल्यानंतर एक 5-10 मिनटं ह्याला ठेवायचं, कारण की भेजा लगेच शिजून निघतो एकदम. ठीक आहे, तर कसा वाटला तुम्हाला आजची रेसिपी नक्की सांगा कमेंटमध्ये. आपलं हे झालेले आहे रेसिपी झटकीपट भेजा, बकरा भेजा झटकीपट. कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा माझ्या कमेंटमध्ये. आणि कसं एकदम सिंपल, एकदम सिंपल, कोणतीही गोष्ट सिंपलमध्ये शिकवते आणि सिंपल आणि खूप टेस्टी लागते. आणि कालची मी सोयाबीनची सब्जी बनवली होती ना, खूप छान लागली, मी सुद्धा खाली, खूप म्हणजे खूप. आणि मी मुलांना पण विचारलं तुम्हाला कशी वाटली सब्जी, तर पोरं पण म्हटली खूप चांगली, खूप चांगली. सर्वांना सब्जी कशी वाटली?
लय भारी झाली, शप्पथ सांगते. आणि तुम्ही करून बघा, मग मला सांगा तुम्ही की खरंच खूप छान झाली होती एकदम. आणि जसं आहे ना, कोणतीही गोष्ट आपण प्रेमाने बनवली ना तर प्रेमाने चांगलीच वस्तू होते एकदम. जर आपण जर इकडं तिकडं ध्यान असतं ना तर कधीच वस्तू आपली चांगली बनत नाही, हे लक्षात ठेवा. जेवताना मन आपलं हमेशा आहे ना किचनमध्ये ठेवायचं असतं. तुम्ही जेवताना फोनवर बोलत बसणार, असं झालं गं, हे झालं गं, ते झालं गं, असं करा, कारण हे बात ना आपल्या जेवणामध्ये जातात, कळलं का? चांगलं बात आहे ना जेवणामध्ये जात्यात. जर तुम्ही फोनमध्ये बोलत असाल, बोलत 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 आणि जेवण बनवत असाल किंवा गाणी ऐकत आहे तुम्ही जेवण बनवत असाल, जेवताना गाणीसुद्धा नाही ऐकायची. जेवताच्या टायमाला मन देऊन, ध्यान देऊन, तन मन हे सगळं ध्यान देऊन जेवताना आपलं जेवण बनवायचं. एकदम खऱ्या मनाने बनवा. बघा तुमचं जेवण कसं, तुम्ही कसं बी बनवा तरी तुमचं चांगलं होणार. कारण की आपण जर वाईट गोष्ट बोलतो ना ते जेवणामध्ये जातात, निगेटिव्ह वस्तू जेवणामध्ये जातात. तर तुम्हाला पॉझिटिव्ह राहायचं आहे, चांगलं राहायचं आहे तर आपलं तोंड बंद करून शांत चित्ताने जेवण बनवायचं. खूप छान वाटतं जेवण. आता कालसुद्धा मी तुमच्या संग बोलत बोलत बोलली, तो माझा व्हिडिओ होता आणि माझं खरंच जेवणसुद्धा खूप छान झालेलं. पण त्या निगेटिव्ह गोष्टी आपल्या जेवणामध्ये जायला नाही पाहिजेत. म्हणून हमेशा मी तुम्हाला सांगते, कधी बी कोणतीही गोष्ट तुम्ही करा, मन देऊन करा आणि ध्यान देऊन करा. एक मिनिट हां. आता बघा, काल पण मला कोणीतरी कमेंट केली होती की तुम्ही भाजी खूप छान बनवली, हे केलं, सगळ्यांना आवडली भाजी. आणि खरं सांगते, एकदम सिम्पल भाजी असते आपली शापूची भाजी. आता बोलता बोलता एक मी टिंगल केली होती, ती मला पण हसाय खूप आलं होतं. कोणी मला एक कमेंट पण केली होती की स्मिता तुझी ते टिंगल केली ना खूप छान वाटलं. अशा छोट्या मोठ्या माझ्याकडे टिंगल असतात. एक राय असते माझ्याकडे. राय म्हणजे असं जसं आपण कोणाला म्हणजे एखादी वस्तू आहे, आता कसं तुम्हाला दाखवू, एखादी वस्तू आहे, ती वस्तू आपल्या हातात असतं सांभाळ. आता हे बघा, हे मी माझी भांडी मुंबईची आहेत, मी खूप चांगली सांभाळून सुद्धा मी फेकून नाही दिली, मी विकली पण नाहीत, मी कुणाला दिली पण नाहीत, मी गावी घेऊन आली. का तर गावाला चुलीवर कशावर पण कशा ना कशा ते कामी येतं, येतं का ना तुम्ही सांगा. आता तशी काही ही भांडी माझी खराब नव्हती झाली, पण मला पण असं वाटलं की मी गावाला पण घेऊन जावं. आणि गावाला तर तुम्ही म्हणसाल ही तवा, ह्या तव्याला काय झालंय का सांगा? तुम्ही त्या तवा बघितलं, काय झालंय का तव्याला? काय सुद्धा नाही झालं का. तरीसुद्धा आहे ना, हे तवं आपल्या हातामध्ये असतात, कसं वापरायची भांडी बाईच्या हातामध्ये असतं घर सांभाळणं, बरोबर आहे का नाही? जर आपण घरातली वस्तू काय ठीक असं वस्तू फेकून देणार, हे करणार, ते देणार, ते तसं नसतं. एकदा कोणतीही वस्तू आपल्या घरातली वस्तू आपणच सांभाळायची असते, इतर लोक कोणी नाही सांभाळत, गऱ्या माणसाला सांभाळत नाही, काहीच नाही. बायांच्या हातामध्ये असतं हे भांडी कशी वापरायची. आता ह्याच्यामध्ये कमी भरणा पलटा, तो इस्टीलचा पलटा मी खरा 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 केला, एका मिनिटात खराब होईल. आणि जर आता ह्याला मी चांगलं पुसून गरममध्ये आहे ना, अशी भांडी गरममध्ये धुवायची नाहीत, काय नाहीत, थंड व्हायची आणि थंड झाल्यानंतर धुवून घ्यायची, ती पण एकदम पंचवाल ह्याने असं घ्यायचं. त्याच्यानंतर लकडीचा चमचा असायला, लकडीचा चमचा तेच मी वापरते, म्हणून भांडी टिकतात, कोणतीही गोष्ट टिकवली तर. आता माझ्याकडे बघा, मी गावाला 2 मिक्सर आणलं, 2 मिक्सरसुद्धा खूप अजून पण चांगले आहेत, ते आपल्या हातात असतं टिकवायचं, बरोबर आहे ना? तर तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटतोय, माझी रेसिपी कशी वाटते ते मला नक्की सांगत जावा. आता एवढंच बोलते, बाय. काय चुकलं असेल तर माफी असावं, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि खूप छान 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 तुम्हाला गोष्टी मी शिकवणार एकदम. ठीक आहे, चला बाय.